नमस्कार, Cooking with Vaibhavi मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक गोडाचा पदार्थ ज्याचं नाव आहे करंजी. आमच्या इकडे याला कानवल्या म्हणतात, तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. आता ह्याच्यासाठी आपण काय साहित्य घेतलंय, एक नारळ, चवीनुसार गूळ, वेलची पूड, गव्हाचं पीठ, तळण्याकरता तेल आणि पीठ मळण्यासाठी साजूक तूप. चला तर मग आपण आता रेसिपीला स्टार्ट करूया. प्रथम आपण खोबरं घालूया कढईत, बरोबर गूळ सुद्धा घालून घेऊया. थोडंसं थोडा थोडा गूळ घालून थोडं मिक्स करूया. गॅस फास्ट नाही, गॅस थोडा मंदच ठेवूया. गूळ जसा लागेल तसा थोडा थोडा घालूया आणि हलक्या हाताने परतून घेऊया चांगलं त्याला. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा, मीडियम मध्यम ठेवा, खूप फास्ट नका करू, नाहीतर खोबरं खाली तळाला लागेल. फुटेपर्यंत चांगलं आपण त्याला परतून परतत राहूया. एकदा गुळाला पाणी सुटलं की मग काय प्रॉब्लेम नाही, नाहीतर ते नाहीतर तुम्ही आधी त्याला परतलं नाही तर मग गूळ खा खोबरं खाली डसेल. हे बघा, आता आपल्या गुळाला पाणी सुटत चाललंय. हे बघा, मंद गॅसवर पाच मिनिटं मी परत पाच मिनिटं झाली मला परत परतताना. आता चांगला असं चरचर आवाज आला आणि त्याचा रंग बघा गोल्डन झाला की समजायचं आपलं सारण तयार तयार झालं. आता काय करूया आपण, जेव्हा ते उतरायच्या आधी त्याच्यात थोडीशी वेलची पूड घालूया. उतरायच्या शेवटीच घालायची हा, वेलची पूड आधी घालायची नाही, नाहीतर मग सारणाला अशी कडवट टेस्ट येते. हे बघा, वेलची पूड चांगली एकजीव करूया त्याच्यात सारणात, आणि तो असं चरचर आवाज आला की समजून जायचं की आपलं सारण रेडी आहे. आता आपण सारण तयार झालं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. चला तर मग आपण आता पीठ मळायला घेऊया. पीठ मळण्यापूर्वी थोडंसं चवीनुसार चवीला थोडंसं मीठ टाका त्याच्यात, जास्त मीठ टाकू नका कारण गुळाचा पदार्थ आहे. आणि मोहनासाठी त्याच्यात तूप घ्या, त्यामुळे जरा करंजी खुसखुशीत होते, अशी चिवट नाही होत. आणि हे तूप आहे ना ते चांगलं पिठाला चोळून घ्या. हे बघा, पिठाला चांगलं तूप चोळून घेतल्यावर असा हातात मुठ्ठी झाली पाहिजे पिठाची. त्याच्यानंतर आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर, थोडंसं घट्ट असं पीठ कणिक मळतो जशी आपण चपातीसाठी त्याप्रमाणेच मळून घ्या. जास्त कडक नको आणि जास्त नरमही नको. अशा प्रकारे आपण कणिक मळून घेऊया. हे बघा, आपली कणिक आता छान मळून झाली आहे, ना जास्त घट्ट ना पातळ. आता काय करूया, थोडंसं याच्यावर तेल घालूया, जास्त नाही, किंचित. आणि तेल लावून याला चांगलं मळून दोन मिनटं रेस्ट करूया आणि मग करंजी करायला घेऊया. चला तर मग आता आपण या पिठाच्या छोटे छोटे गोळे करून घेऊया. जेवढी आपण पुरीला साईज बनवतो ना तेवढेच छोटे, जास्त मोठे नाही आणि जास्त पातळही नाही. जशी पुरी बनवतो तशीच बनवायची आहे. आता ह्याच्या आपण छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊया. बस एवढ्या साईजच्या पुऱ्या करून घेऊया आणि मग नंतर आपण त्याला एक साथ दहा पंधरा करून घेऊया आणि मग भरूया. हे बघा, आता आपल्या पुऱ्या पण लाटून झाल्या आणि सारण पण रेडी आहे. आता मी तुम्हाला दाखवते कसं भरायचं ह्याच्यात. अशी पुरी घ्यायची हातावर, घ्यायची हातावर आणि एक चमचा थोडंसं आणखीन सारण ह्याच्यात भरायचं, असं करायचं आणि ह्याला असं असं त्रिकोण करून दाबायचं. हे असं दाबलं की ते एकामेकाला चिकटतं आपोआप. आणि मग ह्याचं डिझाईन बनवायची की त्या बघायला पण चांगल्या वाटतात आणि खाण्यासाठी पण छान दिसतात. हे बघा, मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. ही झाली आपली करंजी तयार. अजून एक बनवून दाखवते. अशी पुरी घ्यायची, त्याच्यात नीट हे सारण भरायचं. सारण भरलं की त्याला असं फोल्ड करायचं, आपल्या हातावरच फोल्ड करा आणि दोन्ही हाताने चिमटीने असं प्रेस करायचं. प्रेस केलं की ह्याला असं डिझाईन, हे डिझाईन पाडायचं. हे जे डिझाईन बनवते ना मी, असं फक्त फिरवत जायचं.
सोपं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या रेडी करून घेऊया. हे बघा, आपल्या सर्व करंज्या लाटून आणि भरून झालेल्या आहे. एकीकडे मी तेल तापत ठेवलंय. आता आपण थोडा गॅस कमी करून ह्या करंज्या तळायला घेऊया. हळू सोडायच्या करंज्या, नाही तर अंगावर तेल उडेल. एका वेळेला चार तरी तळून होतील. लगेच परतायला जायचं नाही, थोडंसं थोड्याशा हलवून घ्यायच्या फक्त. हे बघा, आता हे एक साईडने तळल्या गेल्या आहेत, मग आपण त्याला हळूच पलटूया. एका साईडने साईडने पलटत जा. दोन्ही साईडला चांगल्या खरपूस झाल्या की मग आपण दुसरे तळायला घेऊया. सोनेरी रंगाला रंगावर ह्याला तळूया. अगदी कमी साहित्यात हा पदार्थ छान तयार होतो आणि छान लागतोही. तुम्ही पण करून बघा. या बघा, या आता छान सोनेरी रंगावर तळून झालेल्या आहेत. त्या मी आता काढते आणि मग दुसऱ्या तळून घेते. अशा प्रकारे आपण सर्व सर्व करंज्या तळून घेऊया. अशा प्रकारे तयार झाल्या करंज्या म्हणजेच कानवल्या. तुम्हाला जर हा पदार्थ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा की माझ्या करंज्या कशा कशा झाल्या. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.